परराष्ट्र मंत्रालय आणि सैन्याधिकाऱ्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत आजच्या कारवाईबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. एकूण 21 स्थळांवर हल्ला करण्यात आलेला आहे. यामध्ये सैन्यस्थळ किंवा नागरी स्थळ यांचा समावेश नाही आहे. पूर्णतः दहशतवादी अड्ड्यांवर हे हल्ले करण्यात आलेले आहेत. 21 ठिकाणांची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अनेक महत्त्वाचे मुद्दे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी मांडलेले आहेत. कशा पद्धतीनं भारतानं आपल्या दहशतवादाला प्रतिकार करण्याच्या हक्काचा वापर करून हा हल्ला केला किंवा ही कारवाई केली अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची भूमिका स्पष्ट करणारी ही माहिती होती. या माध्यमातून आंतरराष्ट्रीय समुदायाला आपल्या भूमिकेबाबतची कल्पना भारत सरकारच्या वतीनं देण्यात आली. त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केला आहे. उदाहरणार्थ 25 एप्रिलला संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेनं जारी केलेल्या एका निवेदनातल्या दहशतवाद रोखण्यासंदर्भातल्या गरजेबाबतच्या उल्लेखाचाही त्यांनी दाखला दिला आणि भारतानं कशा पद्धतीनं दहशतवाद रोखण्यासाठी आपल्याला उपलब्ध असलेल्या अधिकाराचा वापर करून ही कारवाई केली आहे याबाबतची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. त्याचबरोबर दोन महिला सैन्याधिकारी आहेत, त्यांनी ज्या 21 स्थळांवर भारतानं कारवाई केली त्या स्थळांबाबतची माहिती दिली आणि या 21च्या 21 स्थळावर कशा पद्धतीनं दहशतवादी कारवाया सुरू होत्या, त्याचबरोबर दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिली जात होती अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी मांडली. त्याचबरोबर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन महिला सैन्याधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली आहे. जी माहिती समोर येते त्यानुसार रेझिस्टंट फ्रंट या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी, पहलगाम हल्ल्याची जबाबदारी घेतली होती आणि त्यामुळे या दहशतवादी कारवाईला उत्तर देण्यासाठी भारताकडे जो अधिकार होता त्या अधिकारातून ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याचबाबतची माहिती आज देण्यात आली आहे. 21 ठिकाणांवर ही कारवाई करण्यात आली. यापैकी 4 ठिकाणं ही मेनलँड पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानाच्या मुख्य भूमीतली आहेत, तर इतर ठिकाणं ही पाक व्याप्त काश्मीर या परिसरातली आहेत. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. रात्री 1:05 पासून ते 1:30 वाजेपर्यंत ही कारवाई करण्यात आली. अवघ्या 25 मिनिटात 21 ठिकाणी कारवाई करत जवळपास 21 दहशतवादी तळ भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केलेत. त्याबाबतची माहिती आत्ताच्या पत्रकार परिषदेत विदेश मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय आणि सेना यांच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. सीमापार दहशतवादावर भारतानं योग्य ती कारवाई केलेली आहे अशा स्वरूपाची भूमिका परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी मांडलेली आहे. अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे भारतानं आतापर्यंत सहन केलेल्या हल्ल्याची, गेल्या 2 दशकात, 2 ते 3 दशकात सहन केलेल्या प्रमुख हल्ल्यांची क्षणचित्र सुद्धा या पत्रकार परिषदेच्या पूर्वी दाखवण्यात आली. भारत कशा पद्धतीनं गेल्या अनेक दशकांपासून दहशतवादाला तोंड देतोय आणि त्याच भूमिकेतून भारतानं ही कारवाई केलेली आहे अशा स्वरूपाची मांडणी या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी या संदर्भातली माहिती दिली. त्याचबरोबर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी सुद्धा लष्करी कारवाई संदर्भातली माहिती दिली आहे.
मिस्री यांनी जे मुद्दे मांडले त्यापैकी प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे पर्यटन आणि विकास रोखण्यासाठी हा दहशतवादी हल्ला करण्यात आला. रेझिस्टंट फ्रंट या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती आणि या रेझिस्टंट फ्रंट सारख्या छोट्या दहशतवादी संघटनेला हाताशी धरून कशा पद्धतीनं जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा हे दोन मोठे दहशतवादी गट कार्यरत आहेत या संदर्भातले पुरावे तपासादरम्यान भारताला मिळाले होते आणि त्याच अनुषंगानं ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यासाठी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांचे दाखले दिले गेले. मे आणि नोव्हेंबर 2024ला संयुक्त राष्ट्राला TRF बाबतचे म्हणजे रेझिस्टंट फ्रंटच्या दहशतवादी कारवायाबाबतचे इनपुट्स भारताच्या वतीनं देण्यात आलेले होते. असं नाही आहे की ही कारवाई अगदी ऐन वेळेला केली गेली, तर यापूर्वी सुद्धा दहशतवादी कारवायांसंदर्भात वेळोवेळी संयुक्त राष्ट्राला माहिती दिली गेली होती आणि त्याचबाबतची माहिती आज या पत्रकार परिषदेतून देण्यात आली. डिसेंबर 2023 मध्ये सुद्धा लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मद कशा पद्धतीनं TRF सारख्या छोट्या दहशतवादी गटांना हाताशी धरून भारतामध्ये दहशतवादी कारवाया करते त्या संदर्भातली सुद्धा माहिती संयुक्त राष्ट्रांना देण्यात आली होती. याबाबतची माहिती मिस्री यांनी या पत्रकार परिषदेत दिली. महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तपासातून दहशतवादी पाकिस्तानातल्या यंत्रणेसोबतच्या संपर्काचे पुरावे सुद्धा समोर आल्याची माहिती मिस्री यांनी दिलेली आहे. ज्यावेळेला हा दहशतवादी हल्ला झाला त्याच्या काही काळ आधी आणि त्याच्या काही काळ नंतर 4 दहशतवाद्यांनी पाकिस्तानातल्या यंत्रणेसोबत कशा पद्धतीनं संभाषण केलं होतं, कशा पद्धतीनं संपर्क साधला होता त्याबाबतचे पुरावे प्राथमिक तपासातून समोर आल्याची माहिती मिस्री यांनी दिली आहे. काय मुद्दे मांडले गेले आपण पाहूयात.
Devi.